राष्ट्रीय मतदार जागृती दिनानिमित्त कराड येथे केली मतदार जागृती प्रतिज्ञा. मतदार जागृती दिनानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन. राष्ट्रीय मतदार जागृती दिनाचे औचित्य साधून कराड येथे मतदार जागृती प्रतिज्ञा घेण्यात आली. प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, तहसीलदार कल्पना ढवळे, गटविकास अधिकारी प्रताप पाटील, गटशिक्षणाधिकारी बिपिन मोरे यांच्यासह कराड तालुका स्वीप पथकाचे नोडल अधिकारी प्रतिभा लोंढे, सुनील परीट, महेंद्र भोसले, आनंदराव जानुगडे, ऋषिकेश पोटे, गोविंद पवार, प्रदीप बंडगर यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
श्रद्धा ठेवून आमच्या देशाच्या लोकशाही परंपराचे तसेच मुक्त, निपक्ष व शांतपूर्ण निवडणुकांच्या सन्मानाचे पालन करण्याची प्रतिज्ञा करतो. तसेच धर्म, वंश, जात, समुदाय, भाषा किंवा निर्भयपणे प्रत्येक निवडणुकीत मतदान करण्याची प्रतिज्ञा करतो. जय हिंद.